चला, निघायचे आलेले आहे. स्वरा फोटो काढते आजीचा. आर्या तयार, रेडी. गौरी रेडी? गौरी.
पाणी पिलं.
<laughs> तू गुडगल आहेस ना?
नाही.
वा, रेडी म्हणते. बॅग चेक कर, आल्यात का सर्व? काय आलं? कुठली राहिली बॅग? ए चला. चलो, बाय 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 बाय.
बघा, फक्त नदीत आंघोळ करायची राहिली.
चला, बाय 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 बाय. चलो. काली व्हॅन टेम्पो ट्रॅव्हल आलेली आहे.
इकडे मंदिर, इकडे पाठी.
सगळ्यात पुढच्या सीटवर बसणार आहे.
चला. ए अरे, इथं पाठी सामान बघ जागा. हा, तिथे तिथे सामान. सोना, तुझी बॅग. चला, सामान लोड झालंय, आता आपण निघूया.
अलेप्पी ते munnar 170 किलोमीटरचा हा प्रवास. गरम आणि दमट हवा हळूहळू कमी होत जाते आणि सुखद गारव्याचा अनुभव येतो. समुद्रसपाटीपासून ते हिल स्टेशन munnar सुमारे 5200 फूट उंचावर असलेलं हे ठिकाण. त्या ठिकाणी जाताना निसर्गाची विविधता पाहायला मिळते.
चलो munnar, चलो munnar.
Bye bye Alleppey.
Alleppey Kumarakonam highway.
Alappuzha Alleppey पासून सुमारे 30 किलोमीटर दूरवर असलेला थानेरमुक्कम हा बंधारा, हा तानेरमुक्कम सॉल्ट वॉटर बॅरियर म्हणूनही ओळखला जातो. 1400 मीटर लांबीचा हा बंधारा वेमनाड तलावावर बांधला आहे. हा बंधारा दोन भागांमध्ये विभागलेला आहे आणि त्याच्या मधल्या भागात एक 470 मीटर लांबीचा पुनर्जीवित म्हणजे रिक्लेम भाग आहे. हा भाग खऱ्या अर्थाने नैसर्गिक बेट नाही, पण तो बंधारा बांधताना तयार करण्यात आला आहे.
बंधाऱ्याच्या एका बाजूला खारं पाणी अरबी समुद्राशी जोडलेलं आणि दुसऱ्या बाजूला ताजं पाणी वेमनाड तलावातील. सिंचनासाठी आणि खाऱ्या पाण्याचा भटका रोखण्यासाठी हा बंधारा उभारण्यात आला. कोट्टायम आणि अल्पुचा जिल्ह्यांना तो जोडतो. या बंधाऱ्याचं बांधकाम 1955मध्ये सुरू झालं आणि 1976मध्ये पूर्णतः तो कार्यान्वित झाला. हा बंधारा खाऱ्या पाण्याला अडवण्याचं काम करतो आणि याच्यावरून वाहनही ये जा करू शकतात, ज्यामुळे दोन जिल्ह्यांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता ठरतो. या बंधाऱ्याला दरवाजा ठेवण्यात आलेले आहेत. गरजेनुसार ते उघडले जातात आणि बंद केले जातात.
जाणार सांगलं होतं कुठे, ते सांगलं कुठे होतं जातोय म्हणून. हॅलो गौरी, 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 इकडे बघ गौरी, गौरी.
ठीक आहे, माझी अरू दिदी.
हा हा, ए स्वराजीन पागे, स्वराजीन पागे.
आणि तुला साखर कोणी आणून दिली?
साखर तुला कोणी आणून दिली? स्वराजीने आणून दिली.
आणून दिली? खोटं बोलू नको.
लबाड.
आणि तू लाईटच्या खाली, आपण लाईटच्या खाली गेलो ते आठवतं?
कुठलं गाव कुठलं हेच माहित नाही आपलं. कुठल्या गावी थांबलं हे?
लाईटच्या खाली गेलो तुला असं आपण लाईट
गावाचं नाव बघूया ना, सांगूया गावाचं नाव कुठलं आहे ते.
आठवलं?
खाली टाकूया.
कोणी केलं होतं? हा, मग मी गुड गर्ल आहे ना.
सगळ्यांनी ज्यूसची ऑर्डर दिलेली आहे. munnar अजून 74 किलोमीटर पुढे आहे.
ए, तुला इम्प्रेस करणं कठीण.
हिरवी डोंगर रांग सजते वाऱ्याच्या कुजबुजीने, चहाची पानं झुलतात कोवळ्या त्या उन्हामध्ये. धुकत रक्त हळुवार गुपित एक सांगताना, munnar गातो प्रेमाने ढगाशी आभाळ भेट. munnar संत तुझा हृदय धडधडत, तुझ्या कुशीतून नद्या हसत वाहतात. प्रत्येक पानात एक गोष्ट दडली आहे, हिरवी आणि सोनसरी तुझी छटा लाजवंत आहे. झिलींच्या सुरावरती खोल दरी गात असते, चांदण्यात जागतात तारे शांत रात्रीस संगते.
धबधबे कोसळतात जणू निसर्गाचा जल्लोष होतो. मुन्नारच्या त्या सुरांनी मनातला थरकापही संपतो. रानवारा जिथे मोकळा, त्या वाटा शांत असतात. प्रत्येक झुळुकीत वाटत जणू घरट आपलं असत. जिथे पर्वत भेटतात तिथे प्रतिध्वनी गुंजतो. munnar हळूच कुजबुजतो, गोड दुःख एक उरतो. munnar संत, तुझं हृदय धडधडत. तुझ्या कुशीतून नद्या हसत वाहतात. प्रत्येक पानात एक गोष्ट दडली आहे, हिरवी आणि सोनसरी, तुझी छटा लाजवंत आहे. पावलो पावली जाणवते धरतीचं बोलणं आपुलकीच. रान फुलांमध्ये गुंफलेलं स्वप्नांचं कोमल गाणं. munnar पुन्हा हाक मारतो, प्रेमात गुंतवून टाकतो. तिचं लोरी सारखं गाणं अख्ख्या जगाला निजवत. पावलो पावली जाणवते धरतीचं बोलणं आपुलकीच. रान फुलामध्ये गुंफलेलं स्वप्नांचं कोमल गाणं.
पहिल्यांदा दिसलेलं आहे चहाची गार्डन. हे टी गार्डन आहे हा, ऊपर दिख रहा है वो टी गार्डन. ये वाला टी है ना? हाँ, अभी स्टार्ट हो गया टी का, इसके पहले नहीं था.
हळूवार रंग दऱ्यावरी, डोंगराच्या माथ्यावर तुझी धुके पसरली, वाऱ्याने ओळख करून वरद. दर्यामध्ये गूढ झोप, झाडांच्या कुशीत दडलं, सकाळचं झुळूक हळव, गुपित न सांगता निसटलं. ओ munnar, तू गातोस गोड स्वरात, तुझ्या नद्या गुणगुणतात माझ्या पावलात. आभाळ रंगवत मोठ काही चित्र, तुझं सौंदर्य साक्षात्कार, स्वप्नांचा मित्र.
चहा पानांची नृत्य वाऱ्याच्या तालावर, सावलीच्या वाटावर चालतो मी बावर बावर. शांततेच सप्तक स्पर्शतो तुझ्या शिखरात, तुझ्या हरखलेल्या आवाजात हरवलं मन माझं गंत. ओ munnar, तू गातोस गोड स्वरात, तुझ्या नद्या गुणगुणतात माझ्या पावलात. आभाळ रंगवत मोठ काही चित्र, तुझं सौंदर्य साक्षात्कार स्वप्नांचा मित्र. संध्याकाळी सूर्य थांबला क्षणभर बघत, हिरवाई प्रसन्न मनात होत शांतत साजरत. सावल्या नाजूकपणे खेळत कड्यांच्या मिठीत, डोंगराच्या गाण्यातून जवळ केलं तुझ मनास हित. ओ munnar, तू गातोस गोड स्वरात, तुझ्या नद्या गुणगुणतात माझ्या पावलात. आभाळ रंगवत मोठ काही चित्र, तुझं सौंदर्य साक्षात्कार स्वप्नांचा मित्र. हळूवार रंग दर्यावरी, डोंगराच्या माथ्यावर तुझी धुके पसरली, वाऱ्याने ओळख करून वरव. दर्यामध्ये गूढ झोप, झाडांच्या कुशीत दडलं, सकाळचं झुळूक हळव, गुपित न सांगता निसटलं. ओ munnar, तू गातोस गोड स्वरात.
चला, हॉटेल अन्नपूर्णामध्ये आलो आहे मुन्नारला. अजून munnar बस स्टँड 1 किलोमीटर पुढे आहे. त्याच्या आधीच आम्ही थांबले आणि इथे रूम घेतली आहे. पहिलं सेट होऊया, नंतर मग पुढच्या गोष्टी. काय ऑर्डर काय दिले तुम्ही? Schezwan rice, Schezwan fried rice, veg fried rice आणि ghee rice. Ghee rice, okay, ghee rice. अरे, now you're okay, absolutely okay, ready for eating. Okay.
Because it is outside now.
Outside.
<laughs> चला ए मम्मा खायची आता.
Good morning Mandar.
Good morning, good morning.
आता झोपून उठलात ना?
दुपारी होय, दुपारी जेवण आलो ते मस्त झोपलो. गारगार जरा आहे munnar, झोपलो. आता उठलेलो आहे. आई पण झोपली होती. आता तयारी केली आहे, आता आम्ही निघतोय. पण बाकीची मंडळी गेली होती फिरायला, त्यांना जावं म्हटलं. बाकी मंडळी munnarला पुढे गेली ती 1 किलोमीटर फिरायला मार्केटला.
हम्म.
ते आता जेवायला येत आहेत, आम्ही आता जेवायला निघतोय.
हम्म.
चल बेटा जेवायला, चला जेवायला.
चला.
आधीला सांग जेवायला जायला चल म्हणून. चला जेवायला चला चला. आईला नेट चालू करून दिलंय, ते टेन्शन काय नाही.
<laughs>
ऍक्सिडेंट झाला आता आमचा दोघांचा. चावी कुठे आहे? लॉक हे लॉक आहे, चावी कुठे आहे?
गौरी.
थंडी तुम्हाला लागत नाही वाटतं, बाहेर आला तुम्ही फिरून आल्यामुळे. नाही अरे नाही नाही, त्यांनी स्वेटर आज घातलाय, स्वेटर घातलाय तरी थंड लागते. हाय, काय बाजार फिरून आला munnarचा? काय काय केलं? काय खरेदी काय दिसत नाही, एवढीच खरेदी?
काय नाही रे, सगळा महाग, 4000, 5000, 6000.
काय म्हणतास काय? फुल महाग आहे.
फुल म्हणजे तो गणपती मी 800 रुपयाला घेतला होता ना, त्याचा छोटा गणपती 2500ला.
हा हा, खूप महाग आहे.
फुल महाग म्हणजे 4 पट रे.
आधी ती म्हणली जात नाही मी,
कन्याकुमारीच चांगली होती.
ते मम्माच्या सारखे जात.
तर ती म्हणते जात नाही मी मार्केटला, पैसे वाचवते, मग जायचं ना लुलू मॉलला, तिकडेच गर्दी करते लुलू मॉलला.
अगदी ती काही म्हणजे 5-10 पटीने जास्त महाग.
अरे तू काय केलंस?
तो आमच्या घरात गणपती आहे ना, 800 रुपये.
हा कंट्रोल तुम्ही आम्हाला काय? होय काय, 4-5 हजार म्हणजे डुबला असतात. होय तर <laughs> नशीब आहे ती.
4000, 5000, 6000 काही नाही भेटलं आम्ही. 4 कानातले घेतले, 4 कानातले 60-60 रुपये.
अरे बाबा,
ते तुला, हिला, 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 मला आणि ईश्वरीला 4 कानातले घेतले आणि मसाले घेतलं. मसाला म्हणजे ते वेलची वेलची आणि मिक्स मसाला घेतला. गेलो म्हणून रिक्षाला पैसे खर्च करून गेलो ना,
किती रिक्षा किती घेतला? 100 रुपये रिक्षा किती?
रिक्षा 50 रुपयाला होती.
50 रुपये होते.
रिक्षाला पैसे कमी केले म्हणून 4 कानातले घेतले आणि मसाला घेतला, मिक्स मसाला आहे आणि हे काय घेऊ शकत नाही.
<laughs> अगं तू एवढी का असते बेबी ग माझं ते, तुझ्यासाठी स्पेशल मी पुन्हा शूटिंग ऑन केलंय. एवढी तू गोड असा लागली माझ्याशी म्हणून. हा काय एवढी माझी गोड असा लागलीस तू ग? केंडलं दिसतेस, केंडलं मंकी.
तो घ्यायला चांगला.
आता काय आलं? स्वीट पाहिजे मग मला. लाडू आहे ते घे जा. मोतीचूर, मोतीचूर आहेत ते. गौरी, बघूया आपण जेवतीसाठी ती दाखव. मम्मा, मी फोटो काढतोय, जेव बघूया. काढतोय फोटो मम्मा खाताना.
Bye bye. आम्ही खाल्लं खूप, खाऊ तू खा.
हे तिला आणायला सांग की मुला. आलात, ग्लास घेऊन आलात गौरीचं. असं काय करताय? काय आलं?
आमचं एकावरती एक ओढणी.
पळत पळत चला, रनिंग करा, मग थंडी लागणार नाही तुम्हाला. हा.
आता आम्ही जातो.
कुठे?
कुठे?
होय ना? इथं पाठीमागे किचन आहे ना, त्याच्यामुळे ते थोडी गरमी आहे. बाहेर फुल थंडी आहे ना. काय रे बाबा. हा.
आतू.
आतू गेली रूमवर, तुम्हाला नाही सापडली?
आम्ही दोन तीन वाटतो तिच्या.
बघा, गेली की मागाशीच ते. जावा, बघा, जावा कुठे आहेत ते, जावा.
नाही, कुठल्या तरी दुकानात गेलेली असणार.
बघा बघा कुठे आहेत ते. हा गौरी, तुला ग्लास मिळाला तुझा. हा घे ग्लास आता. आता जेवायचं काय? आता जेवायचं? हा, आता जेवायचं. चला.
हळूवार रंग दऱ्यावरी, डोंगराच्या माथ्यावर तुझी धुके पसरली वाऱ्याने.